नमस्कार मित्रांनो मित्रांनो आमच्या चॅनल successful future begins तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अखंड भारताचे विलिनीकरण कसे झाले. मित्रांनो, ब्रिटिशांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळत होते, तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान मोहम्मद अली जिना यां याला बनायचे होते. परंतु महात्मा गांधी यांनी मोहम्मद अली जिना यांना भारताचे पहिले पंतप्रधान बनवण्यास विरोध केला आणि म्हणून त्यांनी स्वातंत्र्य मुस्लिम लीगची स्थापना करून पाकिस्तान हे स्वातंत्र्य राष्ट्र निर्माण केले. परंतु मित्रांनो, भारताचे पंतप्रधान त्या काळी पंडित जवाहरलाल नेहरू यांना बनवले. तसेच पाकिस्तानला स्वातंत्र्य चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले आणि भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले. मित्रांनो, पाकिस्तानचे पंतप्रधान मोहम्मद अली जिना यांच्या एका चुकीमुळे आज अखंड भारताचे विलिनीकरण झाले आणि त्यात त्याचबरोबर महात्मा गांधीची ही चूक होती. मित्रांनो, महात्मा गांधीची चूक कशी तर ते तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, मोहम्मद अली जिना भारताचे पंतप्रधान बनले असते तरी ते जास्त वेळ टिकू शकत नव्हते, कारण की त्यांना टीबीच्या रोगाची बिमारी होती. ते काहीच वर्षानंतर मरण पावले असते आणि अखंड भारत अखंड राहिला असता आणि आपल्याला आपल्या देशाची दुश्मनी कमी झाली असती. कारण की मित्रांनो, आता आपल्या देशात काश्मीरवर खूप समस्या सुरू असतात. पाकिस्तान सतत आपल्या देशावर हमला करत असतो आणि मग भारताला नाईलाजाने त्यावर जबाब द्यावा लागतो. मित्रांनो, काश्मीरची समस्या सुटत नाही तर त्यांचे आपसात वादविवाद होतच राहतात. एक वेळा कारगिलचे युद्ध, कारगिलच्या युद्धामध्ये खूप सारे भारताचे सेनानी शहीद झाले. तसेच मित्रांनो, आज मोहम्मद अली त्या काळात मोहम्मद अली जिना पंतप्रधान झाले असते तर आता भारताला इतके युद्ध करावे लागले नसते. मित्रांनो, महात्मा गांधीची चुकी ही भारतासाठी खूप मोठी चुकी ठरली. मित्रांनो, आता सध्याचा बांगलादेश म्हणजे पूर्वीचा पूर्व पाकिस्तान. पाकिस्तानातले लोक ईस्ट पाकिस्तानावर खूप ईस्ट पाकिस्तानातल्या लोकांवर खूप अत्याचार करत असत. त्यामुळे भारताने ईस्ट पाकिस्तानवर हमला करून बांगलादेश हे स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाले. बांगलादेश हे एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये स्वातंत्र्य राष्ट्र निर्माण झाले. असा होता मित्रांनो आपला अखंड भारत. तुम्हाला आताचा भारत आवडतो की अखंड भारत हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल successful future begins subscribe नक्की करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.